भावी नगरसेवक या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आलेलो आहोत वाठोडा प्रभाग सव्वीस मध्ये. प्रभाग सव्वीस मधून काँग्रेसच्या अ, सीटवर अ, रूपेश बांगड़े यांनी दावेदारी केलेली आहे. त्यांच्याशी खास बातचीत करूया. दादा, आपण काँग्रेसच्या सीटवर अ, दावेदारी केली आहे, नेमका एजेंडा काय आहे आणि वाठोड्यातल्या समस्या मागील वर्षात सॉर्ट आउट झाल्या की नाही?
आमच्या एजेंडा एक तयार आहे, विकासाचा एजेंडा. मागील अनेक वर्षापासून जर आपण बघितल्या तर ह्या ठिकाणी विकास नावाचे कोणतेही काम झालेलं नाही. या ठिकाणी विकास म्हणजे फक्त जो सत्ताधारी पक्ष आहे हा सिमेंट रोडाच्याच दाखवते, पण इथं समस्या अनेक आहे. आपण बघाल ह्या आमच्या वाठोडा जुन्या वस्तीमध्ये नाल्याची समस्या आहे. त्या ठिकाणी नाला तर आहेच, खुला नाला आहे, पण त्याला आता गडर लाईन जोडण्यात आलेल्या आहेत. अशा खूप साऱ्या अनियोजित कारभार या ठिकाणी सुरू आहे. सिमेंट रोड बनले, पण त्याखालचे जे आपण बघितलं तर गडरची लाईन हे जे सिवरेज लाईन आहे ते खूप जुनी आहे, अगोदरची लाईन आहे. वॉटरची जी लाईन आहे, ओ सी डब्ल्यूची लाईन किंवा वॉटरची जी लाईन आहे ते आपण बघाल तर गेल्या पंधरा वर्षा अगोदर लोकसंख्या या ठिकाणी कमी होती, पण आज लोकसंख्या त्याच्या दुपटी तिपटीनं वाढली आहे, पण वॉटर लाईन तीच आहे, त्याच्यामुळे तिथं पाणी पण लोकांना कमी येते. यांनी सांगितलं, अनेक वर्षापासून आपण एक ऐकतो की ट्वेंटी फोर बाय सेवन ही योजना यांनी राबवायचे आपल्याला खूप सारे मतलब प्रॉमिस केलेले होते, पण अद्यापही लोकांना या ठिकाणी एक तासाच्या वर कुठं कुठं तर अर्धा तास पण पाणी येत नाही. अशा अनेक ठिकाणी या या ठिकाणी समस्या आहे. समस्या डम्पिंग यार्डची पण आहे. डम्पिंग यार्डमध्ये पण वारंवार लोकांना खूप त्रास होत राहते. त्याच्या पण नियोजन यांनी गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी केलेलं नाही. जमाना जो आता आहे, जे आता नवीन जो कल्चर आहे, नवीन कल्चर इतका स्पीडली वाढत आहे, इतका डेव्हलपमेंट होत आहे, पण यांनी जे विका जे जे काही कामं जे असे आहेत जे लोकांना धोकादायक आहेत, त्यांच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे, पण त्यांच्याकडे यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे. यांचा विकास फक्त सिमेंट रोडाकडे आणि सिमेंटच्याच गोष्टीकडे राहिलेला आहे.
आरोग्याचा मोठा धोका निर्माण झालेला असं वाटतंय का? कारण की आताही आपण अ, जवळपास सात वाजलेले आहेत आणि तुमच्या घरी जर बसलेलो आहोत तर या परिसरात दुर्गंधी मोठ्या प्रमाणात आहे. अशात याकडे दुर्लक्ष केलं जातं?
हा, नक्कीच दुर्लक्ष केले जाते, कारण डम्पिंग यार्ड अनेक ठिकाणी पण आहेत, त्या ठिकाणी नागरिकांना कुठे त्रास होत नाही, पण नागपूरमध्ये जितका त्रास होते हा मला वाटते का महाराष्ट्रामध्ये ना देशामध्ये कुठेही त्रास होत नाही. अनेक तक्रारी आम्हाला पण येतात, आम्ही पण अधिकाऱ्यांना जाऊन त्या तक्रारी आम्ही त्यांना सांगतो, पण ते आम्हाला उलट असे सांगतात की बुवा आमच्याकडे ज्या महानगरपालिकेतर्फे असं काही विशेष प्रावधान नाही की आम्ही त्या ठिकाणी काहीतरी त्याला कंट्रोल करू शकतो. आणि म्हणून मी आपणास सांगू इच्छितो की डम्पिंग यार्डसाठी आमच्याकडे एक चांगली ब्ल्यू प्रिंट आहे, एक चांगला त्याकडे प्लान आहे, पण तो प्लान आमच्या कोणी ऐकून घेत नाही, नाही अधिकारी ऐकून घेत नाही, इथले लोकप्रतिनिधी ऐकून घेत, त्यांना स्वतःची मनमानी करावी असं त्यांना वाटते आणि लोकांना त्रास द्यावा असं वाटते.
पण तुमच्यावर सतत आरोप केले जातात की डम्पिंग यार्डचा हा विषय काँग्रेसच्या काळातला आहे, म्हणजे तुमच्यावर अ, इथले सत्ताधारी म्हणतात की हा काँग्रेसच्या जमान्याचा पाप आहे. अशात तुमचं काय उत्तर राहील त्यांना?
बघा, एकोणीसशे साठच्या दरम्यानमध्ये हा डम्पिंग यार्ड आमच्या ह्या पूर्व नागपूरमध्ये काँग्रेसनी मान्य करतो, त्यावेळेस काँग्रेसची सरकार होती, त्यांनी ह्या ठिकाणी आणला. पण एकोणीसशे साठ जर आपण त्या काळातला विचार केला तर एकोणीसशे साठमध्ये पूर्व नागपूरचा एरिया जो होता हा मला वाटते बगडगंजच्या अगोदर होता किंवा बगडगंजपर्यंत होता. त्यानंतर इथं पूर्ण खाली होतं, ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची लोकवस्ती नव्हती. हळूहळू या ठिकाणी लोकवस्ती बनत गेली. बनल्यानंतर ह्या ठिकाणी आपण बघाल तर आज आमदार साहेब आमचे आता चौथ्यांदा या ठिकाणी निवडून आले. म्हणजे याचा अर्थ पकडून त्याला की सोळा पंधरा सोळा वर्षाच्या अगोदर तेवढा त्रास नव्हता, कारण त्यावेळेस मॅनेजमेंट होतं काँग्रेस पक्षाकडनं आणि माननीय सतीश चतुर्वेदी साहेब ह्या ठिकाणी आमदार होते, त्यांच्याकडनं वारंवार त्या ठिकाणी मॅनेजमेंट होत होतं. आपण जुन्या लोकांना विचारून बघाल का त्या काळामध्ये तुम्हाला काही त्रास होता का, ते म्हणाल की नाही, हा त्रास पूर्ण आता वाढलेला आहे. त्यांनी कोणत्याही प्रकारचे नियोजन केलेलं नाही. ओला कचरा, सुका कचरा ह्या वेगवेगळ्या ठिकाणी यांच्या जमा करण्याचे प्रावधान आहे, पण यांना यांनी कमिशनच्या चक्करमध्ये अधिकाऱ्यांना म्हणा किंवा लोकप्रतिनिधी जे कोणी होईल ज्यांच्या अंडरमध्ये हे सगळं नियोजनाच्या व्यवस्था आहे, तर यांनी ओला कचरा एका ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू केल्यानं वाढला कचरा पण सुका कचरा पण या ठिकाणी जमा करण्याचे काम केलं. त्यामुळे सर्वत्र हे दुर्गंधी पसरलेली आहे या ठिकाणी.
पक्षाने जर संधी दिली तर संधीचं सोनं कसं कराल आणि पक्षाला नेमकी काय विनंती कराल?
नक्कीच आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये जनतेची सेवा करत आहे. अनेक प्रश्न या ठिकाणी जनतेचे आम्ही इथले सत्ताधारी असून पण आम्हाला ते त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्हाला अनेक आंदोलन या ठिकाणी करण्यात आले करणं पडलेलं आहे. आप मी तुम्हाला एक उदाहरण दोन तीन सांगतो की चिरा गॅस फॅक्टरीमध्ये जे गॅस लीक होत होती त्याच्यासाठी आम्हाला आंदोलन करण्यात आलं. डम्पिंग यार्डमध्ये जे मोठे मोठे खड्डे पडलेले होते त्या ठिकाणी रस्ते खराब झालेले होते, त्यासाठी आम्हाला खड्ड्यात बसून आम्हाला किचडामध्ये बसून आम्हाला आंदोलन करण्यात आलं, करणं करणं पडलं. आणि त्याच्या त्याच्यानंतर त्यांना जे जाग आली, आपण सर्व मीडिया मित्र बांधवांनी ते बातमी इतकी व्हायरल केली, त्याच्यानंतर त्यांना जाग आली की नाही इथं काहीतरी आपण केल्या पाहिजे. तेव्हा कुठं त्यांनी आमदार साहेबांनी अकरा करोडचा फंड आणून ते रस्ते बनवण्याचे काम सुरू केले. तसेच इतकी दुर्गंधी डम्पिंग यार्डमध्ये असताना यांनी एक कत्तलखाना आण सिम्बॉसिसला लागून एका जागेवर यांनी कत्तलखाना आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, बकरा मंडी भरवण्याचे प्रयत्न केले, ते आम्ही हाणून पाडली व ते कळमना.